नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आज आपण अशा किल्ल्याबद्दल जाणून घेणार आहोत जिथे एक घटना घडली आणि स्वराज्याचा पाया अधिक मजबूत झाला. मित्रांनो, आज आपण प्रतापगड किल्ल्याबद्दल जाणून घेणार आहोत. प्रतापगड किल्ला महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यात महाबळेश्वरपासून 24 किलोमीटर अंतरावर वसलेला आहे. दख्खन आणि कोकणच्या सीमेवर असलेला हा किल्ला इसवी सन 1656 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला. स्वराज्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने हा किल्ला अतिशय महत्त्वाचा होता. इसवी सन 1659 साली अफजल खानाचा वध करून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला इतिहासात प्रसिद्ध केला आणि आजवरही हा किल्ला विस्मरणीय आहे. मित्रांनो, या किल्ल्यावर भवानी देवीचे मंदिर, तोफखाना, बालेकिल्ला आजही इतिहास सांगते. जेव्हा प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाची भेट महाराजांशी झाली होती तेव्हा काय घडलं होतं ते तर तुम्हाला माहितीच आहे. मित्रांनो, हा आपला ऐतिहासिक वैभव आहे आणि हे आपण जपले पाहिजे, हे आपले कर्तव्य आहे. तर जर तुम्ही कधी प्रतापगडावर गेले असाल तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.